दादांनी ज्या संगमनेरमध्ये सभा घेतल्या, आज माझी निवडणुकीला मी ज्या ज्या ठिकाणी प्रचारला जात होतो, वाड्या वस्त्यांवर गेलो, गावागावामध्ये गेलो, तिथं सर्व युवकांची फळी आणि माझ्या लाडक्या बहिणी माझ्याबरोबर होत्या.
दक्षिण नगर जिल्ह्यातील जो पराभव होता सुजय विखेंचा, त्याचा तुम्ही बदला घेतला असं वाटतं का?
आणि
कारण थोरातांची यंत्रणा लंकेंसाठी त्या ठिकाणी
नाही, हा बदला मी नाही घेतला, हा बदला संगमनेरच्या तमाम जनतेने घेतला, जिल्ह्यातील माझ्या हितचिंतकांनी घेतला, कारण त्यांना विकासाकडे जायचं होतं. आज संगमनेरमध्ये मी उमेदवारी माझी जाहीर झाल्यानंतर, मी फॉर्म भरल्यानंतर माझ्या विरोधात 4-4 खासदार आले, 2 माजी मुख्यमंत्र्यांचे मुलं माझ्या विरोधात आले, तरी त्यावेळेसच त्यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं की ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली. आणि वाड्या वस्तावर मी प्रत्येक ठिकाणी पोहोचलेलो असताना मला बी असं जाणवलं की या तालुक्याचा 40 वर्षाचा लोकप्रतिनिधी तिथं पोहोचला नव्हता, तर माझा पुढील 5 वर्षाचा निश्चित प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन विकास करण्याचा प्रयत्न राहील आणि संगमनेर भयमुक्त करण्याचा माझा प्रयत्न राहील.
मुख्यमंत्र्यांशी काही बोलणं झालं का आपलं? काही फोन वगैरे झाला का काही?
मुख्यमंत्र्यांचं काही तुम्हाला अभिनंदन.
नाही, अजून आता सगळ्यांचे आशीर्वाद घेतोय, भेटतील आता. आमदार साहेबांनी, विखे पाटलांनी आज माझ्यासाठी, सुजयदादांनी मोठा त्याग केला आहे माझ्यासाठी. सुजयदादाची उमेदवारी दादांनी माझ्यासारख्या एक शेतकरी कुटुंबातील सामान्य कार्यकर्त्याला देऊन आज जो सन्मान या संगमनेर तालुक्यातील प्रत्येक मतदाराचा केला असं मी म्हणतो.
तुम्हाला मुंबईवरून काही बोलवणं आलेलं आहे का पक्षाकडून?
आता माझ्याकडे फोन वाजताय माझे, परंतु मी आता तुमच्या समोर आहे. माझं आता विजयाचं प्रमाणपत्र घेतो आणि पहिला हा जो माझा विजय संगमनेरातील तमाम मायबाप जनतेला समर्पित करतो.